मित्रो नमस्कार. आज आपण एका कृषी प्रदर्शनामध्ये आहोत. तुम्ही हे माझ्या बाजूला बघू शकता, ही भारतीय संस्कृती आहे, ही भारतीय स्त्री आहे मित्रांनो, जिच्या हातामध्ये धान्य आहे, डोक्यावरती पदर आहे आणि तुम्ही पलीकडे मापटं चिपटं, मला वाटतं फार जुना काळ आठवला आहे सगळं बघून. आणि इकडच्या बाजूला तुम्ही बघितलं तर वेगवेगळी जी धान्य आहेत, तृणधान्य आहेत, ती जुन्या प आता ही ज्वारी ही फार लहान ज्वारी आहे मित्रांनो, म्हणजे काय ही जुन्या पद्धतीतली ज्वारी आहे. आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत हे ज्यांनी प्रदर्शन लावलं, हे महाराष्ट्र शासनाअंतर्गत येतं, हे सगळं ज्यांनी लावलंय ते आपल्यासोबत कृषी अधिकारी चव्हाण मॅम बोलण्यासाठी आहेत. मॅम नमस्कार. मला सग नाही मी धरतो. मला सगळ्यात पहिल्यांदा सांगा, हे तुम्हाला का वाटलं, हे का लावावं वाटलं?
आपल्या भारतामध्ये जे पौष्टिक तृणधान्य आहेत याच्याबद्दल खूप कमी प्रमाणात प्रचार प्रसिद्धी झालेली आहे. पण भारत शासनाने किंवा आपल्या कृषी विभागाने याविषयी दोन हजार तेवीस जे वर्ष आहे ते आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष म्हणून घोषित केलं. त्यानंतर खरं तर या सगळ्याला सुरुवात झाली आणि त्यामुळं बऱ्याच लोकांच्या मग दैनंदिन जीवनामध्ये वरी म्हणजे काय, राळा म्हणजे काय किंवा बाकीचे जे मिलट, कुटकी, सावा हे असे शब्द यायला लागले.
हां हां
कारण आतापर्यंत जर बघितलं तर फक्त बाजरी, ज्वारी, नाचणी, मग जास्तीत जास्त मका, मका हे भरडधान्य आहे, हे एवढेच गोष्टी माहीत होत्या. पण या आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्षामुळे आपण वेगवेगळे वर्षभर कार्यक्रम घेत राहिलो. त्याच्याच अंतर्गत आता ह्या वर्षी आपल्याला राष्ट्रीय अन्न व पोषण सुरक्षा अभियान या अंतर्गत पौष्टिक तृणधान्य वर्ष यामधून आपल्याला एक प्रदर्शन, थोडक्यात कृषी महोत्सव करायचा होता.
आता मला एक गोष्ट सांगा, याचा हेल्थसाठी होणारा फायदा आणि आता जी नवीन जनरेशन आहे की ज्यांना हे माहीत नाही सगळं, हे खरं तर एका रात्रीत कांदा मोठा होतो, टोमॅटो आणि हे वेगळी म्हणजे रासायनिक जे केमिकल वापरून जे खाल्लं जातं, खरं तर खूप साठी हेल्थसाठी घातक आहे. या सगळ्या संदर्भात तुम्ही इतरांना सल्ला मार्गदर्शनही करा आणि याचा फायदाही सांगा.
आताची जर पिढी बघितली तर आपल्याला असं सगळं फास्ट फूड झालेलं आहे, सगळं फास्ट फास्ट हवं आहे, बर्गर, पिझ्झा यापुरतंच आपण सीमित झालेलो आहोत.
बरोबर. हो,
पण ह्याच्याऐवजी पूर्वीपासून झाले आपली पूर्वीची आजी आजोबा बघा, त्यांचं आतापर्यंतचं वय आणि त्या वयानुसार त्यांचं राहणीमान, आणि आपल्याकडे कसं झालं, आपण तीस पस्तीस वर्ष झालं की आपलं लगेच शरीराचं दुखणं खुपणं सुरू होतं. हे कशामुळं, तर आपण जे खातो त्याच्यावरती तो हे अवलंबून राहतं.
खाणं.
आता ह्याचं महत्त्व का सांगायचं आहे, कारण ही जी पिकं आहेत ही डोंगराळ भागात, जास्त पावसाच्या भागात येतात, यांना जास्तीचं खत, रासायनिक काय र खते किंवा बाकीचा पुरवठा, औषधं वगैरे काय देण्याची आवश्यकता नसते.
हो,
दिली तरी ती अगदी थोड्या प्रमाणात असतात. आणि त्यासुद्धा हे मुबलक प्रमाणात आपल्याला हे जी पौष्टिक तृणधान्य आहेत त्याच्यामध्ये मु मोठ्या प्रमाणामध्ये फायबर असतं, लोह असतं, म्हणजे वेगवेगळी आता रावा असेल, राळा सॉरी राळा, वरी, कुटकी, त्यानंतर ज्वारी, बाजरी, ह्यांना आपण शक्यतो आताची जी मधुमेह असेल, कॅन्सर असेल, असे बरेच आजार आता उद्भवत आहेत. या सर्वांपासून आपलं संरक्षण व्हावं यासाठी जे मूळ घटक लागतात हे याच्यामध्ये उपलब्ध आहेत. तसंच जर बघायला गेलं तर बाजार मूल्यसुद्धा यांचं जास्त आहे. वरी वगैरे बघायला गेलं, वरी, राजगिरा हे तर शंभरच्या पुढे किलोने आहेत. तर याच्यामधून सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीचं पौष्टिक असं अन्न आपल्या शरीराला मिळू शकतं.
आता मला एक याच्यामध्ये एक गोष्ट सांगा, बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, ह्याचं उत्पादन खूप कमी असतं आणि मार्केटचा म्हणजे आवक पाहता जावक पाहता शेतकरी बऱ्याचदा काय करतो किंवा ब्रीड क्रॉस केलेला आहे का, अशा एखाद्या ब्रीडचा किंवा अशा वाणांचा लावण्याचा प्रयत्न करतो. तर हे जास्तीत जास्त लावण्यासाठी शेतकऱ्यांना तुम्ही काय आव्हान कराल?
आता आपल्यामध्ये जर बघितलं नाचणीचं नाचणी सत्व म्हणजे लहान बाळांसाठी बऱ्यापैकी नाचणीचे आपण वेगवेगळे पदार्थ आणि मोठ्यांसाठी नाचणी आंबील वगैरे असं हे करत असतो. तर माझं काय म्हणणं आहे, आता आपल्याला तेवढंच माहीत होतं काय की आंबील बाबा एखादं वरीचा भात हे होतं, पण ह्याच्यापासून आपण प्रोसेस्ड फूडसुद्धा करू शकतो. आता तुम्ही इथे पाहाल नाचणीचे पोहे, ज्वारीचे पोहे, बाज
जसं की हां, जर कॅमेरामॅननी पाठीमागे दाखवा, हे बघा किती सुंदर पद्धतीने केलंय. हां हां
बाजरीचे पोहे, त्यानंतर ह्या पौष्टिक तृणधान्यांच्या वेगवेगळ्या पौष्टिक तृणधान्यांच्या लाह्या ह्या सुद्धा आपल्याला करता येतात.
हां हां
तसंच अजून एक वेगळं सांगायचं झालं तर नाचणीचे मुरमुरे सुद्धा उपलब्ध आहेत.
हां हां
याच्यापासून आपण वेगवेगळे चिवडा, लाडू हे बनवू शकतो. हे आपल्याकडं मिलेट बास्केट आहे, यामध्ये राजगिरा लाडू असेल, राजगिराचा चिवडा, त्यानंतर वेगवेगळी बिस्किटं नाचणी ज्वारीपासून बनवलेली, बाजरीचा ज्वारीचा चिवडा, नाचणीचे ड्रायफ्रूटचे लाडू, हे असे वेगवेगळे पदार्थ आपल्याला करता येऊ शकतात.
हां हां
आणि शेतकरी फक्त पीक घेण्यापुरतंच हे न राहता त्याला अजून त्याच्यामध्ये प्रोसेसिंग करून जास्तीत जास्त प्रमाणात उत्पन्न घेता येऊ शकेल.
न राहता यस घेऊ शकतो. मित्र हो, लक्षात घ्या, आपली दैनंदिन जीवनशैली खूप मोठ्या प्रमाणात बदलते आणि ह्या बदलत्या जीवनशैलीमुळं आपला आहारात सुद्धा खूप मोठा बदल होतोय. तुम्हाला एक गोष्ट प्रामुख्यानं सांगतो, आपल्याकडे नव्वद टक्क्यापेक्षा जास्त आजार हे चुकीचं खाणं, अवेळी झोपणं या सगळ्या प्रक्रियेमुळे होतात. महिलांमध्ये पी सी ओ डी सारखा गंभीर आजार आहे मित्रांनो. हे रसायन मारलेलं तर आहेच याच्यामध्ये खाणं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, काहीही खाणं, कधीही खाणं, जास्तीत जास्त आपण हे शेतकऱ्यांना नैसर्गिक पद्धतीनं पिकवलेले अन्नपदार्थ खाल्ले पाहिजेत आणि अशा अन्नधान्यांना आपण प्रमोट सुद्धा केलं पाहिजे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी The Highwayला सबस्क्राईब करा. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद.